वितरिका क्रमांक छत्तीस वरील पाणी वापर संस्थेंना शेती सिंचन पाटाचे पाणी न मिळाल्यास आमरण उपोषण. वेळोवेळी निवेदन देऊनही पाटबंधारे विभाग दखल घेत नसल्याने शेतकरी नाराज. पालखेड कालव्याचे शेती सिंचन चालू होऊन वितरिका क्रमांक पंचेचाळीस ते सदतीस पर्यंत दर वर्षातील प्रमाणे पाणी देण्यात येते, आवर्तन देण्यात येते. परंतु छत्तीसला पाणी आवर्तन दिले की एरंडगाव शाखा, जळगाव शाखा, विंचूर शाखा या वितरकांना पाणी सुरू करून देतात. त्यामुळे त्या वितरिकांना आडवा बांध करून पूर्णपणे बंद केले जाते. वितरिका क्रमांक छत्तीस वरील पाणी वाटप संस्थांना पाणी मिळत नाही. हा प्रकार सलग पाच वर्षापासून सुरू आहे. कार्यालयाकडे वेळोवेळी निवेदन देऊनही पाटबंधारे विभाग कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. वितरिका क्रमांक छत्तीसच्या चौदा संस्था असून त्या संस्थेच्या कार्यक्षेत्रातील पिके पाण्याविना करपून जातात. त्यामुळे वितरिका क्रमांक छत्तीस वरील उत्कर्ष पाणी वापर संस्था, आदर्श पाणी वापर संस्था, पाणी वापर संस्था पारेगाव, संजय पाणी वापर संस्था चिचोंडी, राघेश्वर पाणी वापर संस्था चिंचोडी, संत तुकाराम पाणी वापर संस्था अंगणगाव, चक्रधर पाणी वापर संस्था या संस्थांच्या कुठल्याही प्रकारचे पाणी मिळालेले नाही. पाणी वापर संस्थांना पाणी न मिळाल्यास आम्ही सर्व शेतकरी व पाणी वापर संस्थेचे पदाधिकारी अधिकारी दिनांक अठरा जानेवारीपासून पालखेड पाटबंधारे कार्यालय येवला यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
विभागाने छत्तीस नंबर चारीच्या पाच सहा संस्थेवर अन्याय केलेला आहे. टेलला पाणी जाऊ द्या म्हणजे चाललं, टेलला पाणी जाऊ द्या, आम्ही ते वर थांबलो आणि आमची चारी जी टेलला पडल्यामुळे क- कमी दाबाने पाणी चालायचं आणि वर चाऱ्या खोलून घेतल्या साहेब लोकांनी. आणि आम्ही पाच सहा सहकारी संस्था पूर्णतः कोरडे, कोणाचंच भरणं झालं नाही. मग आमचं पाणी गेलं कुठं? या पा पालखेडच्या अधिकारी वर्गाने मिलीभगत करून आमचं पाणी विकून टाकलेलं आहे. आम्हाला पाणी वापर संस्था काढायला लावल्या यांनी यांनी काढ काढल्या पाणी विकायच्या संस्था. आम्ही काय करायचं? जनते जनतेचा रोज सगळं पाणी वापर संस्थेत चेअरमन, सचिव, सभासदावर आहे. जनतेने कोणाकडं न्याय मागायचा? तरी अधिकारी वर्गाने आमचं पाणी न दिल्यास आम्ही अमर उपोषण, पाणी दिल्याशिवाय उठणार नाही, लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. तरी त्वरित काळजी घ्यावी आणि पाणी ताबडतोब सोडण्यात यावे. भरणं झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी.
पालखेड कालव्याच्या वितरिका क्रमांक छत्तीसला आमचे जवळजवळ पाच ते सहा संस्था या पालखेड अ, कालव्याच्या अंतर्गत अ, त्यांनी आम्हाला वंचित ठेवलं आहे पाण्यावाचून.
आणि आता ते पाण्याला द्यायला टाळाटाळ करतायत. पालखेड पाण्याचं एकतर आवर्तन जाहीर करायला त्यांनी खूप उशीर केला होता आणि इकून तिकून एक आवर्तन जाहीर केलं. एकमेव आवर्तन असताना शेतकऱ्यांनी त्या आवर्तनाच्या भरोश्यावर पिकं उभी केली आणि आवर्तन येणार आहे म्हणून विहिरीतील असलेलं सर्व पाणी, तळ्यातील पाणी उपसून पिकांना जीवदान देऊन कांद्याच्या लागवडी वगैरे करून ठेवलेलं आहे. आणि पाणी आल्यानंतर आपल्याला परत विहिरींना पाणी वाढल या अपेक्षेने ते पिकं त्यांनी जगून ठेवले शेवटच्या याच्यापर्यंत आणि आता पाणीच ते देत नाही आहे आणि शेतकऱ्यांची खूप मोठी या ठिकाणी नुकसान होत असून आणि पशुधनाचं देखील पुण्याच्या पाण्याचा याच्या यामुळे प्रश्न निर्माण होणार आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार पालखेडचे अधिकारी आहे. जर ते पाणी देणार नसेल तर प्रशासनाने तात्काळ पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना संपूर्ण नुकसान भरपाई भरपाई द्यावी आणि जर त्वरित आवर्तन सोडून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. जर आवर्तन ते सोडणार नसेल तर आमर आमरण उपोषण तर आम्ही करणारच आहे, परंतु या ठिकाणी आम्ही
इरिगेशनवर गुन्हे दाखल.
इरिगेशनवर गुन्हे तर दाखल करू आणि देह
आतमध्ये.
आत्मदेखील आम्ही या ठिकाणी इशारा करत आहे, त्याला देखील आम्ही घाबरणार नाही. एकतर दुष्काळी स संकट असताना आणि या सुलतानी परत आमच्यावरती हे खूप मोठं संकट आलेलं आहे आणि याच्यामागं कोणाचा काही असेल तर त्यांनी ते पण उघड करावं अशी आमची त्यांना विनंती आहे. आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी.